नमस्कार मित्रांनो, सरळव्याज बिना सूत्रांचं सर काय बोलता, हे शक्यच नाहीये. अरे हे शक्य आहे नाहीये, फक्त पंधरा मिनिटं दे. याच्यानंतर आयुष्यामध्ये तुला स्पर्धा परीक्षेमध्ये असो किंवा दैनंदिन जीवनामध्ये तुला सरळ व्याज काढताना फॉर्म्युल्याची गरजच नाहीये. हा पहिला भाग आहे, बेसिक भाग आहे. पंधराच मिनिटं बघायचं आणि पंधरा मिनिटाच्या नंतर समजून घ्यायचं की आयुष्यामध्ये गणित सॉल्व्ह करताना प्रत्येक ठिकाणी सूत्राची गरज नाहीये. चला मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, फक्त पंधरा मिनिटं मित्रा, आणि हे पंधरा मिनिटं कदाचित तुला यावर्षी पोलीस भरती पास करण्यासाठी खूप महत्वाचे असतील. काय सांगते बघा, दसा दशे चार दराने, एक मिनिट, पहिला प्रश्न अवघड हा, पाच हजार चारशे रुपये मुद्दलवर दसा दशे बारा दराने पाच वर्षाचे सरळ व्याज किती? ओके, आता प्रश्न काय सांगितलेला आहे की पाच हजार रुपये मुद्दलवर, तर मुद्दल म्हणजे काय की तुम्ही एकतर व्याजानं पैसे देणार किंवा व्याजानं पैसे घेणार. लई पैसा असेल तर देणार आणि पैसे नसेल तर घेणार. मग जे पण पैसे व्याजाच्या व्यवहारात होतात त्याला म्हणतात मुद्दल. मग किती रुपये व्याजानं घेतले? पाच हजार. तर जे व्याजानं पैसे घेतले तर तर ते झाले तुमची मुद्दल. जसं की आता तुमच्याकडे अफाट पैसा झाला, अमाप पैसा आहे आणि मला पैशाची गरज आहे आणि मी तुम्हाला म्हणलं की मालक मला पाच हजार रुपये द्या, म्हणजे पाच हजार मी मागत आहे ते काय आहे तुमचं मुद्दल आहे. आता मुद्दल जे आहे मी पाच हजार मागल, दुसरा एखादा तुमचा मित्र तुम्हाला दहा हजार मागल, कोणाला आणखी गरज आहे त्याने एक लाख मागल. मग रुपयानुसार मुद्दल जे आहे, रुपयानुसार ऐका बघा नीट, फक्त पंधराच मिनिट मित्रांनो, काही लई फरक पडत नाही बघा आयुष्यामध्ये. जर पंधरा मिनिटं जर टाइम दिला इथं तर तुम्ही म्हणसाल की माहिती ना असलं बघलंच नाही आपण. तर पंधरा मिनिटं प्लीज डेडिकेशन बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नंतर नाराज नाही होणार, ठीक आहे. मग मुद्दल जी आहे ती रुपयानुसार प्रत्येकाची वेगवेगळी आहे. रुपयानुसार कोणी पाच हजार घेते, कोणी लाख घेते, कोणी दोन लाख घेते, कोणी थार घेण्यासाठी बारा लाख घेते, कोणी घर बांधण्यासाठी पन्नास लाख घेते. तर मुद्दल जी आहे ती रुपयानुसार वेगवेगळी असते. पण भावा एक कॉमन गोष्ट आहे, टक्केवारीचा प्रश्न आला ना तर टक्केवारीनुसार मुद्दल जी आहे ती नेहमी शंभर टक्केच असते. सर असं कसं शंभर टक्के असते? अरे बार तुम्ही जेव्हा अभ्यास करत नाही ना तेव्हाच तुमचं गणित भारी होतं. म्हणजे सर अरे लहानपणीची गोष्ट आठवा, तुम्ही तुमच्या मित्राला जर दहा रुपये दिले तर तुम्ही काय सांगता, तुला मायच्या नाही बघ, म्हणजे मला शंभर टक्के पैसे वापस कर. आठवते दिवस? म्हणजे आपण काय म्हणायचं की माहित नव्हतं टक्केवारी काही पण पण तर आपण सहज बोललो होता की माझे मला शंभर टक्के पैसे परत कर. माझे मला शंभर टक्के म्हणजे काय असेल की घेतलेले पैसे शंभर टक्के असेल.
बँकेतून घेतलेले पैसे शंभर टक्के असणार आहेत. तुम्ही किती घ्या, टक्केवारीनुसार शंभर टक्के. मग एक पॉईंट आपल्याला समजलेला आहे, तो म्हणजे काय की मुद्दल नेहमी जी आहे, मुद्दल नेहमी जी आहे ते किती टक्के असणार आहे? शंभर टक्के असणार आहे. मुद्दल नेहमी शंभर टक्के असणार आहे. क्लिअर? मुद्दल नेहमी जी आहे ते शंभर टक्के असणार आहे. ओके, मुद्दल नेहमी शंभर टक्के असणार आहे. Then त्याच्यानंतर काय असेल, आता हे जे पैसे घेतले हे पैसे असं ठरलेलं असणार आहे की वर्षाला या पैशावर तुम्ही काय देणार मला. मग त्यांनी सांगितलं की वर्षाला द सा दशे म्हणजे दर साल दर शेकडा, दर साल म्हणजे प्रत्येक वर्षी, दर शेकडा म्हणजे प्रत्येक शंभराला, म्हणजे शंभर रुपयावर बारा रुपये देणार, शंभर रुपयाला बारा रुपये देणार. मग पाच हजारला किती, असं ते पुढे भाग आहे ते सोडून टाका, फक्त मी काय सांगतो लक्ष द्या. एका वर्षाला बारा टक्के व्याज, जे पैसे घेशील त्याच्यावर बारा टक्के व्याज. मग तुम्ही एकूण पैसे किती वर्ष घ्यायला? पाच वर्ष घ्यायला. मग भावा आता लाख तयारीला याच्यानंतर तुला समजून सांगायची गरज नाहीये, सेकंदामध्ये आन्सर सूत्र पाठ करायची गरज नाहीये. सांग मित्रा, एका वर्षाला एका वर्षाला तुला किती टक्के व्याज सांगितलं? पाच टक्के. तुझ्याकडून जे पैसे घेतले मला देणं आहे तुला किती टक्के? बारा टक्के. एक वर्ष झालं की माझ्याकडून तुला बारा टक्के आलेच पाहिजे. आणि मी तुमचे पैसे वापरले किती वर्ष? पाच वर्ष. मग एका वर्षाला बारा टक्के, तर पाच वर्षामध्ये एकूण किती टक्के व्याज झालं? साठ टक्के व्याज झालं. म्हणजे तुमचे जे पैसे घेतले शंभर टक्के ते तर मला रिटर्न करायचेच आहेत भावा. तुझा गेम लय बेकार आहे, तुझा पॅटर्न लय वेगळा आहे, बरोबर? आपाचा विषय हार्ड आहे, तसा विषय हार्ड आहे, तुला तुझे शंभर टक्के मिळालेच पाहिजे. तर पण तुझे पैसे मी जे घेतले त्याच्या मोबदल्यामध्ये वर्षाला बारा टक्के, पाच वर्षामध्ये साठ टक्के पैसे रिटर्न केले पाहिजे. मग मी असं म्हणू शकतो का हो, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के म्हणजे पाच हजार चारशे, तर साठ टक्के म्हणजे किती? बरोबर? तर पाच हजार चारशे चे साठ टक्के, तर उत्तर दोन शून्य दोन शून्य कॅन्सल आहे, तर किती असणार आहे? साइन चौक चोवीस, साय पंच तीस आणि दोन बत्तीस, तर उत्तर आहे बत्तीसशे चाळीस. आणि एवढं नाही वाटलं, अरे सिंपल साध्या भाषेत तुम्ही असं पण करू शकता मालक. घेतले किती होते पैसे? पाच हजार चारशे. पाच हजार चारशे वर व्याज किती लागलं? साठ टक्के. पाच हजार चारशे चे साठ टक्के. सिंपल एवढंच तर आहे मित्रा. हा पहिला भाग आहे. दुसरा भाग असाच असेल ऍडव्हान्स मधला, फक्त पंधराच मिनिटं, मोजून पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटाच्या वर लागणार नाही तर. क्लिअर? चला पुढचा प्रश्न बघा. हा सांगा, सात हजार दोनशे रुपये मुद्दलवर दसा दशे चौदा दराने सात वर्षाचे सरळ व्याज किती? प्रश्न काय सांगितलंय? सिंपल साधा हलका फुलका प्रश्न.
तुमच्याकडून घेतले किती पैसे? सात हजार दोनशे. सात हजार दोनशे. आता घेतलेल्या पैशाचं मला काहीतरी देणं आहे की नाही? मग किती द्यायचं आहे? वर्षाला चौदा टक्के. मग एक वर्ष झाले की माझ्याकडून चौदा टक्के, असे मी तुमचे पैसे किती वर्ष वापरले? सात वर्ष. तर एका वर्षाला चौदा, सात वर्षाला अठ्ठ्याण्णव, चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव. तर आता उत्तर किती असेल? अठ्ठ्याण्णव गुणिले बहात्तर, बे आठी सोळा, बे नऊ अठरा अठरा एकोणीस, साती आठी छप्पन, सात नऊ त्रेसष्ट पाच अडुसष्ट, सहा नऊ सहा पंधरा, आठ एक नऊ एक दहा, सात हजार छप्पन. पर्याय क्रमांक तीन तुमचा आन्सर. काय म्हणतोस भावा? हे झलक आहे. अरे पहिलेपासून सांगितलं, आपली टॅगलाईनच आहे, खेळ नजरेचा नाद वर्दीचा. एकदा का नजरेचा खेळ खेळलास की विषय संपला भावा. चल पुढचा प्रश्न बघ. दस दशे दहा दराने चार हजार रुपये मुद्दलचे तीन वर्षाचे सरळ व्याज किती? वारे वा, शाबाश. बघता क्षणी नजरेमध्ये तुझ्या प्रश्नाचा आन्सर दिसाले. वर्षाला व्याज द्यायचं किती? दहा टक्के. तुझे पैसे वापरले किती वर्ष? तीन वर्ष. एका वर्षाला दहा, तीन वर्षाला किती? एका वर्षाला दहा टक्के, तीन वर्षाला तीस टक्के. सांग भावा तुझे पैसे किती घेतले? चार हजार. चार हजाराचे तीस टक्के. उत्तर किती आहे सांग? चार त्रिकम बारा आणि दोन शून्य दोन शून्य. उत्तर आहे बाराशे. क्लिअर आहे? येस. पुढं नेक्स्ट बघा, पुढचा प्रश्न कसं वाटते आता? बरोबर आहे. पंधरा मिनिटाची शाळा आणि पंधरा मिनिटाच्या शाळेमध्ये एका टॉपिकचा बेसिक इतका भारी होऊन जाईल की नंतर तुला भीती वाटणारच नाही. डोक्यात कुऱ्हाड घातली विसर म्हणलं तरी विसरणार नाही, अशी ही आपली संकल्पना आहे. फक्त तुला पंधरा मिनिट द्यायचं, कारण याच्या पुढचा जो भाग आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. बघा याच्या पुढचा जो भाग आहे ना की सरळ व्याज दिलेला आहे, मुद्दल काढायचं, ते पण या पंधरा मिनिटातच असणार आहे. चला पुढे बघा काय असेल. चला याच्या आधीचा प्रश्न, येस, चार दराने छत्तीसशे रुपये मुद्दलचे पाच वर्षाचे सरळ व्याज किती? अरे एका वर्षाला चार टक्के, पाच वर्षामध्ये व्याज द्यायचं किती भावा? एका वर्षाला चार टक्के, पाच वर्षात व्याज देणार वीस टक्के. पैसे घेतले किती? तीन हजार सहाशे. त्याच्यावर व्याज लागणार किती? वीस टक्के. छत्तीस दुनी बहात्तर, उत्तर आहे सातशे वीस. उत्तर आहे सातशे वीस. चलो आगे नेक्स्ट पुढं. येस सांगा, दस दशे सात पॉईंट पाच टक्के. अरे बापरे, आता काही खरं नाही. अरे कशाचं खरं नाही? आपण सांगितलं ना पंधरा मिनिटाची शाळा बस, याच्यानंतर पुढे काही करायची गरज नाही. एका वर्षाला तुमच्याकडून जे मी पैसे घेतले, किती पैसे घेतले तुमच्याकडून? पंधरा हजार.
ठरलं काय आपलं? वर्षाला सात पॉईंट पाच टक्के, एका वर्षाला सात पॉईंट पाच टक्के, चार वर्षामध्ये किती? सात पॉईंट पाच गुणिले चार, तर उत्तर आहे तीस टक्के. उत्तर आहे तीस टक्के. पैसे घेतले किती? पंधरा हजार. या पंधरा हजाराचे तीस टक्के, पंधरा हजाराचे तीस टक्के, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि दोन शून्य, उत्तर आहे तुमचं चार हजार पाचशे, चार हजार पाचशे. येस. आता पुढचा प्रश्न. अरे मुद्दल दिली, व्याज काढायचं हे आपण बघितलेलं आहे आणि याला काही वेगळं काहीच नाही, फक्त टक्केवारीत किती एवढंच बघायचं, टक्केवारीत किती एवढंच बघायचं. आता जस्ट इमॅजिन करा, तुमच्याकडून मी पैसे घेतले आणि मी सोंग करायलो, मला पैसे माहितच नाही द्यायचे किती, बरोबर? मी सोंग करायलो, मला माहितीच नाही की पैसे द्यायचे किती. मग तुम्ही लय हुशार आहात, तुम्ही काय म्हणलं की बाळा डायरी किती आहे, डायरी बघू. आणि डायरेक्ट ठरलं की त्या वर्षी व्याजदर होता दहा टक्के, व्याजदर होता दहा टक्के, एका वर्षाला दहा टक्के, तू दोन वर्षा पैसे खाली पैसे घेतलास तर दहा दोन्ही वीस, म्हणजे एका वर्षाला दहा टक्के व्याज, म्हणजे तुझे दोन वर्षामध्ये एकूण व्याज येणार किती? वीस टक्के. म्हणजे प्रत्येक वर्षी शेकडा दहा दराने दोन वर्षाचं सरळ व्याज. आणि विचारला प्रश्न, साहेब माझं सरळ व्याज किती? तुम्ही काय सांगणार? मालक तुमचं सरळ व्याज तीनशे साठ रुपये आहे. बस आता सहज समजा तुम्ही असं जर नाही म्हणलं आणि तुम्ही जर म्हणलं की तुमचं सरळ व्याज वीस टक्के, समोरचा माणूस म्हणते साहेब एवढी टक्केवारी जर मला आली असती तर मीच तुम्हाला पैसे व्याजाने दिले असते, बरोबर? मग टक्केवारीनुसार व्याज किती आहे? वीस टक्के. टक्केवारीनुसार व्याज वीस टक्के, पण रुपयानुसार व्याज किती आहे? तीनशे साठ. म्हणजे सांगणार काय सांगाल की एकतर तुम्ही वीस टक्के व्याज भरा, फोनवर काय सांगाल, तुमची डेट संपलेली आहे, तुमचं वीस टक्के व्याज भरा. जर मालकांना फोन उचलला तर मालक म्हणतील बरं म्हणतील, पण मालकाच्या पोरानं किंवा मालकाच्या बायकोनं ज्यांनी शिक्षण शिकले नाही, ज्याला व्याज काढता येत नाही आणि ज्यांनी हे व्हिडिओ बघितला नाही त्यांना माहितच नाही की व्याज काढायचं कसं. त्यांना काय सांगावं लागल? त्यांना सांगावं लागल वीस टक्के म्हणजेच तीनशे साठ, वीस टक्के म्हणजे तीनशे साठ. आणि आठवा ती लहानपणाची गोष्ट, ज्या वेळेस काय असणार आहे आपण एकमेकाला म्हणायचं म्हणजे मला शंभर टक्के पैसे परत कर, म्हणजे कोणतीही मुद्दल, जगातली कोणतीही मुद्दल घ्या, ती किती टक्के असते? शंभर टक्के असते. तर वीस टक्के म्हणजे तीनशे साठ, शंभर टक्के म्हणजे किती? या दोघांचा गुणाकार भागिले वीस, वीसा पाचा शंभर, पाच शून्य शून्य, पाच सक तीस, पाच सक तीस, पाच त्रिक पंधरा तीन अठरा, उत्तर आहे अठराशे.
क्लिअर आहे? उत्तर आहे अठराशे. नो प्रॉब्लेम. आणखी एक, आणखी एक. चला, प्रत्येक वर्षी शेकडा पाच दराने तीन वर्षाचे सरळ व्याज नऊशे रुपये आहे, तर मुद्दल किती? म्हणजे सरळ व्याज दिलं, मुद्दल काढायचंय. पहिला प्रश्न, टक्केवारीनुसार सरळ व्याज किती? मी घेतले पैसे व्याजानं पाच टक्क्यानं, एका वर्षाला मला देणं आहे पाच टक्के, मी पैसे वापरले तीन वर्ष, तर तीन वर्षात तुम्हाला पैसे मिळणार किती? पंधरा टक्के. अरे तुम्ही मला फोन करून काय सांगणार? तुमचा तुमचा टाइम पिरियड संपला, तुम्ही पंधरा टक्के व्याज आणा. मी म्हणलं साहेब पंधरा टक्के म्हणजे किती? तुम्ही सांगितलं नऊशे रुपये, म्हणजे पंधरा टक्क्याची किंमत नऊशे आहे, तर शंभर टक्क्याची किंमत किती? तर उत्तर काय आहे? नऊशे गुणिले शंभर भागले पंधरा, पंधरा सक्के नव्वद, सहा गुणिले शंभर, उत्तर आहे सहा हजार. राईट, उत्तर आहे सहा हजार. नेक्स्ट, त्याच्यानंतर परत एकदा सेम टाईपचा प्रश्न. काही मुद्दलवर दसा दशे सहा दराने, म्हणजे वर्षाला व्याज किती आहे? सहा टक्के, सहा दराने दोन पॉईंट पाच वर्षाचे सरळ व्याज अठरा हजार रुपये आहे. बरोबर आहे? सहा दराने दोन पॉईंट पाच वर्ष, अरे म्हणजे एका वर्षाला सहा टक्के पैसे घेतले दोन पॉईंट पाच वर्ष, सहा दोन्ही बारा तीन पंधरा, तर उत्तर किती आहे? पंधरा टक्के. म्हणजे टक्केवारीनुसार व्याज भेटायले किती? पंधरा टक्के. रुपयानुसार व्याज भेटायले किती? अठराशे. तर शंभर टक्के म्हणजे किती? हे बारा पट, हे बारा पट, उत्तर आहे बाराशे, बारा हजार. उत्तर आहे बारा हजार, पर्याय क्रमांक तीन. राईट. मग आता हा झाला पहिला प्रयोग. आणि मी तुम्हाला सांगितलं पंधरा मिनिटाची शाळा, पंधरा मिनिटाच्या शाळेमध्ये प्रत्येक दिवशी एक तुम्हाला नवीन कन्सेप्ट शिकायला भेटणार आहे, प्रत्येक दिवशी एक नवीन कन्सेप्ट शिकायला भेटणार आहे. आणि त्यानंतर आता हा जो प्रश्न आहे, हा जो प्रश्न आहे याचं पण उत्तर तेवढंच भयंकर निघणार आहे. तर असा हे एक पॅटर्न आणि याच्यानंतरचा दुसरा एक पॅटर्न, हे दोन पॅटर्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघण्यासाठी तुम्हाला कमेंट करायचीच आहे. का सर इतकं भारी सर कसं समजलं सर आम्हाला, आम्हाला आतापर्यंत समजत नव्हतं, आता समजलं, अशा कमेंट तुमच्या आल्या पाहिजे. सर हे मला पहिलेपासून माहित होतं, सांगायची गरज नव्हती. तुम्हाला जे वाटलं ते कमेंट करा. बाबा तुझी एक कमेंट मला पुढचा व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा देईल आणि तुमच्या एका एका कमेंटवर काय असताना मी दिवस रात्र मेहनत करेल आणि मग आपलं स्वप्न साकार करूया. आपलं स्वप्न काय? खेळ नजरेचा नाद वर्दीचा, यावरती वर्दी मिळालीच पाहिजे. बघा चार टक्के दराने सहा महिन्याचं बाई ठरलं होतं, दस दशे म्हणजे काय? वर्षाचं व्याज आहे. वर्षाचं व्याज किती? चार टक्के, म्हणजे बारा महिन्याला मी व्याज भरणार चार टक्के. बरोबर आहे, वर्षाचं व्याज चार टक्के. पण तुझे पैसे मी बारा महिने वापरलेच नाहीत ना. तुझे पैसे वापरले किती महिने? मी सहा महिने पैसे वापरायलो सहा महिने, मग बारा महिन्याचं व्याज का भरू? मग बारा महिन्याला चार टक्के, सहा महिन्याला किती? तर भाऊ लहानातलं लहान पोरगं सांगाल दोन टक्के.
बरोबर? अरे मग दोन टक्क्याची किंमत दीडशे रुपये आहे तर शंभर टक्क्याची किंमत किती? तर हे पंच्याहत्तर हे पंच्याहत्तर, उत्तर आहे सात हजार पाचशे. ही शाळा पुढच्या प्रयोगामध्ये. बरोबर? सांगितल्याप्रमाणे पंधरा मिनिटं वीस सेकंद झाले. Yes, right. आणखी एक महत्वाची सूचना, रोज रात्री युट्यूबवर आठ वाजता, रोज रात्री युट्यूबवर आठ वाजता प्रदीप बोदले सरांच्या युट्यूब चॅनलवर आपलं गणित लेक्चर चालू आहे, तरी सगळ्यांनी त्या गोष्टीचा फायदा घ्या, त्या लेक्चरचा फायदा घ्या. येस, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये संपूर्ण विषयाचा कोर्स लावायचा असेल तर प्रदीप बोदले सरांच्या ऍप्लिकेशनवर रात्री आठ वाजता तुम्हाला माहिती मिळून जाईल कोणती बॅच घ्यायची आहे. आणि फक्त गणित बुद्धिमत्ता असेल तर ही बॅच घेऊन टाका. ठीक आहे, तर बाकीचा कार्यक्रम जे आहे ते पुढच्या लेक्चरमध्ये होईल. आणि कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. कधी जर तुम्हाला सरळव्याज काढता आलं तर. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न, पुढचा व्हिडिओ येण्यासाठी तुमची प्रतिक्रिया महत्वाची आहे, प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना good bye, thank you so much, have a nice day. Yes.